उद्धव ठाकरेंनी अवकाळीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांवर सडकून टीका केली आहे. उद्धव ठाकरेंच्या ठाकरे शैलीतील टीकेवरून शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. त्या वक्तव्यावरून उद्धव ठाकरेंवर कायदेशीर कारवाई करण्याचा विचार शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेना करते आहे.
देशातील 5 राज्यात विधानसभा निवडणुकीचा धुरळा उडालेला असताना महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ घोंगावू लागलंय. अवकाळी पावसाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर तिखट शब्दात टीका केली आहे.
माझ्या राज्यातला शेतकरी संकटात असताना, गारपीट अवकाळीच्या संकटात असताना जो माणूस स्वतःच्या घराची काळजी न करता बेपर्वाईने दुसऱ्या पक्षाच्या प्रचारासाठी दुसऱ्या राज्यात जातो, असा माणूस देश राज्याचा कारभार करायला नालायक आहे आणि अशा माणसाने सत्तेवर राहण्याचा त्याला अधिकार नाहीये. मग ते कोणी असो, त्यांनी राज्याचा मी अमुक अमुक आहे हे बोलण्याचा त्याला अधिकार नाहीये.
उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेनं ठाकरे आणि शिंदेंमध्ये राजकीय संघर्षाला नवं वळण लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ठाकरेंनी मुख्यमंत्री शिंदेंविषयी वापरलेल्या एका शब्दावर सत्ताधारी शिवसेनेनं तीव्र आक्षेप नोंदवलाय. त्या वक्तव्यावरून उद्धव ठाकरेंवर कायदेशीर कारवाई करण्याविषयी सत्ताधारी शिवसेना विचार करते.
माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जेव्हा नारायण राणे साहेबांनी त्यांच्याबद्दल असा एखादा शब्द वापरला होता, तेव्हा जी भूमिका <coughs> राज्य सरकारची होती, राज्य सरकारचे प्रमुख म्हणून त्यावेळच्या माननीय मुख्यमंत्र्यांची होती, तशाच बाबतीतली ही सिच्युएशन आत्ता निर्माण झालेली आहे. कायदे तज्ज्ञांचा, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा याच्या बाबतीतची मी चर्चा करून त्या बाबतीत योग्य निर्णय किंवा कारवाई करण्याच्या बाबतीत आम्ही विचार करत आहोत.
शंभूराजे देसाई काय त्या खात्याचे मंत्री आहे का राज्याचे मुख्यमंत्री आहे? आणि मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब काय चुकीचं बोलले? उद्धवजी ठाकरे साहेब खरंच बोलले. तेव्हा उद्धवजी ठाकरे साहेब खरं बोललेले आहे, त्यामुळे त्यांना काय कारवाई करायची, तुमच्यात किती दम आहे, कोणत्या तुमच्यात किती ताकद आहे दाखवून द्या.
राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असताना केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यावरून मविआ सरकारनं नारायण राणेंना अटक केली. त्यावरून राज्यात मोठा राजकीय गदारोळ झाला. आता उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंविषयी केलेल्या वक्तव्यानं ठाकरेंची कोंडी करण्याची संधी भाजप आणि शिंदेच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला मिळाली आहे. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंनी शिंदेंविषयी केलेल्या वक्तव्यावरून राजकारण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही.